श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या उत्तर आषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सर्वार्थानं लाभ प्रदान करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज आनंदी दिवस जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्य वृद्धीच्या दृष्टीनं आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. कायदेशीर गोष्टींमध्ये आज विशेष सावध राहावं. सहकाऱ्यांशी आणि तुमच्या वरिष्ठांशी आज कुठल्याही स्वरूपाचे मतभेद तुम्ही करू नयेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण हे कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आज आर्थिक आवक चांगली असल्यानं दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. उत्तराषाढा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण प्रगतिकारक आहे, परंतु आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही विपरीत परिस्थितीवर मात करू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कौटुंबिक सौख्य, व्यावहारिक निर्णय, आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद तुम्हाला मिटवता येतील. आज व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. एकंदरीतच सर्वार्थानं यश देणारं आजचं ग्रहमान आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज व्यावसायिक स्पर्धा तीव्र होईल. नोकरदार मंडळींना देखील अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. या परिस्थितीमध्ये आपण मन आणि चित्त स्थिर ठेवून निर्णय घ्यावेत.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. प्रसंग आणि परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. वरिष्ठांच्या सहकार्यानं तुम्ही परिस्थितीवर मात करू शकाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं प्रगतिकारक आहे. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. विपरीत परिस्थिती हाताळण्यात तुम्हाला यश येईल. सर्वांच्या सहकार्यानं दिवस आनंदी जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. खर्चाच्या प्रमाणामध्ये मात्र आज वाढ झालेली असेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. परदेशामध्ये वास्तव्य करणे, शिक्षणासाठी जाणे, व्यापार व्यवसायासाठी जाणे, त्यासाठी जे प्रवासाचं नियोजन आहे त्यासाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करते आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला राहील.